तर भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये बिगर नागरी राज्यसेवेतील अधिकाऱ्यांना निवडीनं नियुक्तीनं गुरुवारीसाठी काढण्यात आलेल्या शासन निर्णयावर मंत्रालयातील उपसचिवांनी संताप व्यक्त केलाय. हा शासन निर्णय बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण किंवा हायकोर्टात दाद मागण्याचा इशारा देण्यात आलाय. मुख्य सचिवांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं, त्यामध्ये हा इशारा देण्यात आला. मंत्रालयातील ठराविक अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी निकषात बदल केल्याचा उपसचिवांचा आरोप आहे.
सामान्य प्रशासन विभागाने जो निर्णय घेतला आहे तो निर्णय साधारणतः 80% मार्क जे आहे ते नवीन प्रशासकीय अधिकाऱ्याकरता आहे. पण वर्षानुवर्ष 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष ज्यांनी नोकरी केली प्रशासनामध्ये त्यांना 20 मतं देऊन, त्यांना 20 मताचा आधार देऊन त्यांना सुद्धा काही IASच्या पोस्ट मिळाल्या पाहिजे. आपण नागपूरचं उदाहरण घ्या, asha pathan आहेत, त्यांना selection grade न मिळाल्यामुळं त्या 5 वर्षापासून IASच्या प्रलंबित होत्या. मी मंत्री झालो, माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, एका मिनिटात फाईल क्लिअर झाली, 68 अधिकारी सिलेक्शन ग्रेडमध्ये गेले, त्यापैकी 12 ias झाले. इनडायरेक्ट जे लोक आहेत ज्यांना promotion होऊन येतात त्यांनाही थोडी संधी असली पाहिजे म्हणून हा घेतला निर्णय.